फोटो द्या, फोटो द्या,
बरं.
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
कर्जबुडव्यांचे फोटो द्या,
राजकीय टग्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
राजकीय धेंड कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
राजकीय धेंड आणि कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
राजकीय धेंडांच्या कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या,
याद्या द्या,
याद्या द्या,
राजकीय धेंडांच्या कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
वरती वरती.
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या,
फोटो द्या,
कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो
कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या,
याद्या द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या,
याद्या द्या, याद्या द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांचे फोटो द्या,
फोटो द्या, फोटो द्या,
कर्ज बुडव्यांच्या याद्या द्या.
याद्या द्या, याद्या द्या.
सर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला फोटो आणि याद्या हव्यात ना.
याद्या मिळाले आले.
आल्यात का?
चला, बस बस बस.
बसा मॅडम, इकडे बसा, इकडे बसा, इकडे बसा.
आता आम्ही एन डी सी सी बँकेत जनरल मॅनेजर पवार साहेबांकडे दुसऱ्यांदा आलेलो आहे. पहिले आमच्या मीटिंगमध्ये त्यांना आम्ही कर्ज बुडवे राजकीय धेंड बरं का, कर्ज बुडवे शेतकऱ्यांनी हळूहळू भरायचेच आहेत पैसे, पण बँकेला खऱ्या अर्थानं खड्ड्यात घालणारा कोण असेल तर तो म्हणजे राजकीय टग्या, राजकीय धेंड, ज्यांनी या बँकेचं कर्ज घेऊन कर्ज बुडवलं त्या राजकीय धेंडांचे फोटो त्यांच्या त्यांच्या जन्मगावी मोठ्या पंधरा बाय पंधराच्या फ्लेक्सवर मस्तपैकी असे फोन करताना, छान छान हसताना आणि खाली लिहायचं मी एन डी सी सी बँकेचा कर्ज बुडव्या राजकीय धेंड आणि त्याचं नाव टाकायचं आहे आम्हाला आणि त्याची रक्कम टाकायची आहे आणि त्यांनी कशी ही शेतकऱ्यांची आई मारून टाकली तर ते आम्हाला जनतेसमोर आणायचं आहे.
हां, मग तिकडे
ज्या आईनं शेतकऱ्याचं जीवन समृद्ध केलं त्या आईला आज अस्तंगत करताना, तिला अंथरुणावर खिळलेली पाहताना यांना लाजा वाटत नाही आहेत. तर असे जे मुलं आहेत तिचे, ज्यांनी तिचं पांग फेडायचे, ऋण फेडायचं ते दिलं सोडून, पण तिला आहे ना त्या बिछाण्यामध्ये ना सडत कुजवत कुढत त्या सगळ्या जखमांसहित विवळत ठेवलेलं आहे. तिचा तो उपचारही करत नाही, इलाजही करत नाही, औषधोपचारही करत नाही. असा हा जो कृतघ्न झालेला राजकीय धेंड कर्ज बुडव्या मुलगा आहे तिचा, तर अशा मुलांचे फोटो आम्हाला त्यांच्या त्यांच्या गावामध्ये छापायचे आहेत. तर त्याची मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. ती मागणी जी आहे त्या मागणीला अजून आम्हाला उत्तर न मिळाल्यामुळे आज आम्ही एन डी सी सी बँकेवर जनरल मॅनेजर पवार साहेबांच्या दालनात आलेलो आहोत.
कितवी भेट आहे सर पवार सरांची?
दुसरी भेट आहे.
किती दिवसानंतर भेटताय?
आठ एक दिवस झाले असावेत.
फक्त आपण काय मागितलंय? याद्या.
याद्या आणि छान छान फोटो, त्या कर्जबुडव्यांचे गोड गोड फोटो पाहिजे.
हं.
असे ते असतात ना, भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, त्यांचा फोन चालू असतो. नंतर भाऊ असे चालताना असतात, दोन पाव एक पाय पुढं दुसरा पाय मागं, भाऊंना खूप खूप शुभेच्छा. या भाऊंनी आहे ना त्या एन डी सी सी बँकेच्या नरड्यावरच पाय दिलाय.
भाऊची फॉर्च्युनर.
हां, भाऊची फॉर्च्युनर इथून गेलेली आहे, भाऊचे ट्रॅक्टर, भाऊचे ते जे सी बी, भाऊचे ते काय काय
टिप्पर टिप्पर टिप्पर.
टिप्पर.
टिप्पर टिप्पर.
टिप्पर, भाऊचे लय ना टिप्पर, हा भाऊचे
भाऊचे बंगले, भाऊचे फा फार्म
चार चाक.
बंगले, भाऊचे फार्म हाऊस,
हाऊस.
भाऊचे चार चाकी टिप्पर,
हा.
नद्या त्याच्याच बापाच्या, वाळू
दोन चाकी टिप्पर.
हं, हं,
त्याच्या बापाची, डोंगर त्याच्या बापाचे, सगळं त्या एन डी सी सी बँकेच्या जीवावर केलं आणि तिचाच
आणि अं,
तिच्यावरच कुरघोडी केली.
ठे ठेवीदार ठेवीदार आले रस्त्यावर.
तिचाच कंठ दाबलाय आणि ठेवीदार आले रस्त्यावर.
हा, दवाखाने.
तर सर
मी वरती जाऊन येऊ का प्रशासक साहेबांकडे दोन मिनिटं?
जाऊन या.
लगेच आहे, याद्या तयार आहे.
हं, घेऊन ये लवकर.
याद्या सर छबी सहित पाहिजे आम्हाला, कारण त्यांचं खातं उघडलं ना आपण तर त्यावेळेला फोटो आहे आपल्याकडं, आणि तुम्ही विविध कार्यकारी सोसायट्यांमधून ते
फोटो.
फोटो घेताच ना, कर कर कर्जाच्या वेळेस फोटो असतोच कर्ज.
मागवणार होते फोटो. हा, कर्जाचा याला फोटो असतो, अकाउंटला फोटो असतो, आणि गोड गोड फोटो आणा सर, स्टायलिश गॉगल बिगल घातलेले.
खाते खोलताना फोटो राहतो.
जे असेल ते फोटो घेऊ आपण.
हं.
या राजकीय धेंड्यांचे ना स्टायलिश गॉगल मधले फोटो वगैरे पाहिजे आपल्याला एकदम मस्त.
त्यांना आला प्रशासनातून फोन कोणाच तरी येईल, एखाद्या ढग्याने फोन केला असं फोटो देऊ नका या.
हा, टग्यांचे फोटो, त्याचं प्रदर्शन. आम्ही एकशे एकोणचाळीस आहे ना लाचखोर भ्रष्टाचार्यांच्या फोटोंचं प्रदर्शन आपल्या मुंबई
भरवणार.
मुंबईमध्ये समाज मंदिर.
नाक्यावर, नाही नाही वो समाज मंदिर कोणसी गल्ली में, भाभानगर,
बाबानगर.
भावानगर.
भाभानगरच्या त्या समाज मंदिरा, समाज मंदिराचं नाव काय, तर त्या समाज मंदिरामध्ये आम्ही ते फोटो प्रदर्शन भरवलेलं होतं.
अं, नाही सांग लक्षात.
तसा आमचा मानस आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे आणि निडरपणे जाहीर करते की आमची शेतकऱ्यांची आई जी मायाळू, कनवाळू, कृपाळू आणि प्रत्येक शेतकऱ्याला चमचा चमचा का होईना दूध पाजणारी आमची जी आई होती, ती आज अंथरुणावर खिळलेली आहे. तिला प्रचंड यातना आहे, वेदना आहे, जखमा झालेल्या आहेत, काही ठिकाणी गँग्रीन झालेलं आहे आणि ती विवळत पडलेली आहे. वेदना आणि यातनांमध्ये ती विवळत पडलेली आहे. पण तिचे राजकीय धेंड मुलं जी आहेत ना, ज्यांनी तिचे लचके तोडले, तिच्या दुधावर पोसले, गब्बर झाले आणि तेच तिच्या उरावर छाताडावर मूग दळताय. तर अशा कृतघ्न राजकीय धेंड मुलांना, ज्यांनी तिचं कर्ज फेडलं नाही, ज्यांनी तिचं ऋण फेडलं नाही, अशा कृतघ्न मुलांचे फोटो आम्ही त्यांच्या त्यांच्या गावामध्ये प्रसिद्ध करावेत आणि त्यांचं सुद्धा प्रदर्शन आम्ही त्याच हॉलमध्ये मुंबई नाक्याला भरवणार आहोत. आणि ही राजकीय धेंड जे आहेत ह्यांचे चेहरे टराटरा फाडणार आहोत, सोडणार नाही. आता इथे थांबून टाक आणि परत चालू कर.
याद्या येईपर्यंत मग याद्या आल्यानंतर, सर आल्यानंतर आपण परत लाईव्ह चालू करू.
हा, याद्या आल्यानंतर परत. सर गेलेत म्हणा कुठे?
यादी आणायला.
सर गेलेत याद्या आणायला किंवा परवानगी आणायला, प्रशासकीय जे कोणी मुख्य असतील त्यांच्याकडे गेलेले आहेत. तर पुन्हा आम्ही परत ते चालू करून टाकू आणि तोपर्यंत सुरक्षा म्हणून हे चालू ठेवू आम्ही. हे बंद करा.
थर्ड आले आले आले
आले का? आले का? हां,
भावे साहेब, चलो बसून बस.
वरती जायचं.
मी याद्या घेऊन आलो.
अरे हळू हे कोण आहे ते
अच्छा.
दुष्काळात तेरावा महिना करू नका हो.
असं
नाही नाही, काही नाही.
काय माहीत नाही कोण आपल्यासोबत आहे.
आपल्यासोबत आहे.
ए यार, तू टोपी घाल ना. इसको एक टोपी दे दे. इसको चाहिए.
थांबा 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 थांबा. एम डी सर आहेत का सर? आहेत का एम डी?
एम डी साहेब कोर्टात गेलेले प्रशासक.
हां, ग्रुपनी चला, ग्रुपनी ग्रुपनी.
चव्हाण सरांकडे चाललो का आपण?
प्रशासक.
प्रशासक साहेब त्या दिवशीचे काय ना, एक मिनिट.
चव्हाण सरच ना? Vande Mataram sir.
Welcome welcome. जिल्ह्यातल्या सगळ्या ठेवीदारांच्या वतीनं आपले स्वागत आहे.
Thank you sir.
Sir.
आजची मागणी थोडीशी विचित्र वाटू शकेल तुम्हाला.
काय प्रशासक हटवायचं?
नाही नाही नाही,
मी आदरलोच विचित्र आहे.
विचित्र मागणी अशी आहे ती बहुतेक कायद्याला धरून असेल नसेल आम्हाला माहिती नाही, पण शेवटी असं आहे, या आईनं त्यांना पण दूध पाजलंय, या आईनं त्यांच्या शेतीला तर कर्ज दिलंच, त्यांच्या विहिरींना कर्ज दिलंच, त्यांना ट्रॅक्टर दिलाच, आता जे सी बी पण दिले, जे सी बी पण दिले, बंगले दिले, फॉर्च्युनर गाड्या दिल्या, त्यांच्या कडक टोप्या दिल्या.
ट्रॅक्टर दिला, घराला हा जे सी बी दिले,
या आईनी सगळं केलं, सत्ता दिली.
सत्ता दिली, डायरेक्टरशिप दिली, आमदारशिप दिली, सोसायटीचं चेअरमनशिप दिलं, सरपंच पद दिलं, या आईनंच दिलं निश्चित.
हा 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 हा. तर या आईला आहे ना आज प्रचंड वेदना आहेत, प्रचंड यातना आहेत. ती खितपत पडली अंथरुणात, तिला गँग्रीन झालंय, दोन ठिकाणी तिला गँग्रीन झालंय.
मरणासन्न
आणि ते गँगरिंग आता प्रशासकाला लागू व्हायला लागलंय.
हा, तर त्या अवस्थेमध्ये हे कृतघ्न मुलं जे जी राजकीय धेंड ज्यांची आता आपण जंत्री वाचली, ज्यांना प्रतिष्ठा या आईनं मिळून दिली बाजारात, तिनं नाव मिळून दिलं, तिच्या जीवावर यांनी जे पाहिजे ते सत्तापद भोगले, पण आज ते कृतज्ञ होत आहेत आणि आईच्या दुधाचं ऋण फेडायला त्यांच्या जीवावर आलेलं आहे. तर त्यांनी
जरा बंद करतो का एक शब्दप्रयोग वापरू का मी? बोकडाची अवलाद.
हा <laughs> तर यांनी ते पैसे फेडले पाहिजे. त्यामुळे आम्हाला तुमची काय मदत हवी आहे? तर तुमची मदत अशी हवी आहे, त्यांचे आत्ताचे लेटेस्ट फोटो, त्यांचे नावं पाहिजेत आणि आपल्याला त्यांच्या गावामध्ये ना त्यांचे पंधरा बाय पंधराचे होर्डिंग लावायचे. वाढदिवसाच्या शुभेच्छा पंधरा बाय पंधरावर स्वीकारताना तर मी कर्ज बुडव्या कृतज्ञ मुलगा एन डी सी सी बँकेचा, आणि मी एक कोट, दोन कोट, नव्वद लाख, ऐंशी लाख असे माझ्या आईचं कर्ज फेडलेलं नाही आणि मी एक कृतज्ञ मुलगा आहे असं आम्हाला प्रदर्शनही भरवायचं आहे आणि त्याच्या गावामध्ये त्याचा फोटोही लावायचा आहे. तर तो तुम्ही आम्हाला फोटो द्यायचा आहे, पत्ता द्यायचा आहे.
दादा बोलो आता, बोलो बोलो.
हा
नव्व पण नव्याण्णव टक्के तुमची मान्य मागणी, नव्याण्णव टक्के बस.
वा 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 वा.
फक्त एकच आहे, एकच आहे, फक्त फोटो आमच्याकडे नसतो.
नाही नाही एकटा पण मग.
सर, कर्ज घेताना त्यांनी फोटो दिलाय,
नाही, ते कसं असतं, सोसायटी सोसायटी पातळीवरती
मग सोसायटी पातळीला तुम्ही आदेशित करायचं आहे की कर्ज बुडव्यांचे फोटो पाहिजे, मागवून द्या.
निश्चित, पण वेळ लागेल जरा, माहिती आहे सगळ्या जिल्ह्यात, पण यादी आजच देतोय,
आठ दिवस घ्या सर.
आज याद द्या. वा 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 वा.
हा प्रश्नच नाही.
Thank you, thank you. तर या याद्यांचं वाचन एन डी सी सी बँकेच्या गेटवर आम्ही ताबडतोबीने सुरू करत आहोत. याद्यांचं वाचन लाईव्ह होणार आहे आणि लवकरच आठ ते दहा दिवसात त्यांची सुंदर छबी मिळणार आहे. इकडे नाव, इकडे फोटो, इकडे नाव, इकडे फोटो. भावे, जितेंद्र भावेस लाईव्हवर सगळ्यांनी बघा.
जितेंद्र
ज्यांनी या आईला मारलं असे कृतज्ञ पोट्टे हे त्यांच्या
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कायद्यात तर जर काय अडचण नसेल तर जितेंद्र भावे भावे विथ प्रतापसिंह चव्हाण असं काय करता येतं का?
वा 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 वा.
हा, क्या बात है.
अरे वा, नाही, really we have to do that, माहित आहे.
<laughs> येस.
नाहीच, तुम्हाला सांगतो सर.
जितेंद्र भावे, तुम्ही नाशिकचे लोक आता वय पण एवढं सहन करणार कुठल्या जिल्ह्यात दुसऱ्या नाहीत, माहित आहे.
खरं
धरून आणतात थकबाकीदाराला पैसे भर म्हणून,
हा ना, खरं
आणि इथं ठेवीदार गप्प बसलेत बिचारे, सहन करतायत, त्यांची लग्न होईनात, त्यांना औषधाला पैसे मिळणार, मरायला टेकले एक एक जण.
हा ना, खरंय खरंय ना.
माझ्या काकाचे दोन्ही किडन्या फेल आहे. पैसे आपल्या बँकेत.
परिस्थिती अशी आहे आणि हे मजा मारतायत ठेवीदारांच्या पैशावरती.
खरं. तुमच्या काकांचं नाव सांगा. किडनॅप,
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर रेवगडे, ज्ञानेश्वर शिवराम रेवगडे.
अरे राजा, तुझी एक अवस्था इथं
दोन किडन्या फेल आहेत आणि त्यांना पैसे भेटत नाही.
मी इथं मला सुद्धा असं वाटायला लागलं या खुर्चीत बसून आपण पाप करतोय का काय असं वाटायला लागले.
बटन चालू कर ना.
याद्या दिल्या, वाचन चालू.
हा,
आणि म्हणजे आज एक झालं समाधान की जितू भाऊ आमच्या बरोबर आहेत.
येस येस येस, कायमच आहे. हे बघा, ऐका, मी कायमच तुमच्या सोबत आहे.
I know that. मला
पण होतं कसं आजपर्यंत कसं होतं आलं तुम्हाला सांगतो. जो कर जो ठेवीदार मला इथं घेऊन येत होता ना, तर तो ठेवीदार आहे ना स्वतः घाबरायचा सर. कारण आहे ना त्याचा नातेवाईक संचालक किंवा इथे एखाद्या पदावर असलेला कर्मचारी, तो कर्मचारी धोक्यात यायचा अशी त्याला भीती वाटायची. त्यामुळं तो माझ्याबरोबर लढाईसाठी रणांगणापर्यंत यायचा आणि तरी काहीतरी कारण काढून तो आहे ना रणांगणावरून पळून जायचा.
जितू भाऊ, मला एक सांगा,
हा हा
शेवटी माकडीनं पिलाला पायाखाली घेतलंच ना शेवटी, तुम्ही का दबकताय ठेवीदार, का दबकताय?
हा ना, घेतलंच ना. हा बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी अधिकृत दरोडा घातलाय तुमच्या ठेवीवर, तो तुम्ही मान्य करताय?
हो ना, हो ना, हो ना.
व्हाईट कॉलर दरोडा म्हणतात त्याला, व्हाईट कॉलर दरोडा.
हा, व्हाईट कॉलर दरोडा. खरंय खरंय.
धरा आता यांच्या वाईट कॉलर.
हा, तर आता मला यादी मिळते आहे, तुमच्या देखतच मी ती स्वीकारतो.
कुठे या तयारच आहे का?
हीच आहे का?
फोटो काढा, फोटो.
बघा आमचे लोक किती तृप्त आहेत, सगळे तयार करून आणले.
नाही, ते नाही, ते
फोटो काढा, फोटो घ्या, फोटो फोटो.
अरे जरा नीट आहेत ना नाव.
आदिल भाई, फोटो घ्या ना, फोटो घ्या.
एक मिनिट, तुम्हाला दिसेल आहे कसं. ही शंभर आहेत ना सगळे? Top hundred, top hundred द्या आत्ता.
top hundred जिल्ह्यात.
आणि प्रत्येक आपण सगळ्या तालुक्यातले शंभर शंभर काढले ते पण द्या.
वा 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 वा.
तर आता टॉप हंड्रेड जिल्ह्यातले जे आहेत त्याची यादी मला मिळते आहे sir.
आणि त्यानंतर नेत्यांनी आम्हाला तालुक्यातले टॉप हंड्रेडची मागणी केली, ते देण्याचं आश्वासन प्रशासकाने दिलं.
Thank you very much. Thank you.
Sir उभे उभे राहा सर, असं त्यांच्यासोबत.
या
या इकडे. चलो सगळे टोप्यावाले आत या, काही तिकडून या, टोप्यावाले काही तिकडून या.
आम्हाला नाही टोपी घालायला आम्ही.
नाही नाही नाही,
अरे थांब, नाही आपण मध्ये
आदिल भाई, जाय जाय, हा याच्यात फोटो आहे.
थोडे या बाजूला.
तिकडे येतं
हा.
नाही, खुर्च्याला बाजूला करा.
कुठं?
आमचे अधिकारी आले की परत येतात,
हा.
सर, दरवाजा उघडा ना.
काय करू काय करू. पण एक लक्षात ठेवा पवार साहेब, की पहिल्या पहिल्यांदा ह्यांचा गैरसमज होता थोडा, नाही असं नाही,
खुर्ची लावतो.
नाही झाला ना तो विषय.
नाही ऐका की, पण जेव्हा त्यांना फॅक्ट समजल्या त्यावेळेस ते पुढच्या बाजूला असे उभे होते, ते आपल्या बाजूला असे करायला आले. तुम्हाला सांगतो
सर आम्हालाही कर्ज मिळालेलं आहे, आम्ही शेतकरी नव्हतो तरी.
सर, एक मिनटं पकड पकडा बरं असं,
आमचा भावाचा पगार इथे व्हायचा सर.
ही जर मात्र संस्था टिकली नाही ना, सगळा शेतकरी संपणार आहे जिल्ह्यात.
एक मिनटं. ते लाईव्ह चालू आहे, ते राहू द्या, लाईव्ह चालू, त्याला नका हात लावू.
आमचा चंद्रकांत शिंदे बेंडकुळी होते ना तुमच्याकडे, हा ते ते सगळे आमची काळजी घ्यायची. ते नवीन नवीनच लागलेले मुलं होते, त्यांना रोजगार मिळाला तुमच्या माध्यमातून. आज बेंडकुळी तुमच्याकडे जे काम करतायत ना, त्या माणसाला त्यावेळेला रोजगार मिळाला होता तुमच्याकडे.
हो हो,
आज तो रिटायर व्हायला आलाय तुमच्याकडे.
ही जर संस्था अडचणीत गेलीच दुर्दैवानं तर संपूर्ण ग्रामीण अर्थकारण संपणार आहे.
हा खरंय खरंय.
आता यांना इशारा द्या तुम्ही.
कारण ॲक्सिस बँक, तुमची I C I C I bank, या सगळ्या बँकांच्या वळचणीला शेतकऱ्याला जावं लागतंय, पण यांचा खरा चेहरा खाजगी सावकारीच आहे हे आम्ही तुम्हाला अगदी छाती ठोकपणे सांगतो. कारण या बँकेने तुम्हाला जेवढं क्षमाशील नजरेतनं, क्षमाशील दृष्टिकोनातनं पाहिलेलं आहे तेवढं कोणीच पाहिलेलं नाही आहे. त्यामुळं आम्ही आहे ना ही सामाजिक जबाबदारी स्वीकारून तुमच्यापर्यंत आलेलो आहे.
सर, हायेस्ट पाच पाच नावं दररोज झळकणार ते पण सांगा पोस्टवर.
हां, हायेस्ट पाच पाच नावं आम्ही आमच्या पोस्टमध्ये रोज प्रिंट करणार आहोत. सगळ्यांनी सावध राहा. वंदे मातरम. Thank you.